Ganeshotsav म्हटलं की आनंदाला पारावार नसतो, परंतु अतिउत्साहामुळे गणेशोत्सवाला सध्या वेगळं रूप प्राप्त झालंय. पारंपरिक वाद्यांपेक्षा साऊंड सिस्टीम कसा भारी आहे हे दाखवण्याच्या ईर्ष्या सुरू आहेत. या सगळ्याला फाटा देत आम्ही गणेशोत्सवाची परंपरा कायम ठेवणार असं panhalagadhच्या पायथ्याशी असणाऱ्या सोमवारपेठ गावानं दाखवून दिले. पन्नास वर्षांहून अधिक या गावाने एक गाव एक गणपतीची परंपरा कायम ठेवली आहे. गावाची लोकसंख्या सहाशेच्या आसपास. सोमवारपेठ पूर्वी पन्हाळा नगर परिषद हद्दीत येत होतो. मात्र एकोणीसशे एकाहत्तरच्या आसपास गावात सोमवारपेठ ग्रुप ग्रामपंचायतीची स्थापना झाली. आज जवळपास या गोष्टीला पन्नासहून अधिक वर्षांचा कालावधी झालाय. असं असूनही गावात एकजुटीने एकच गणपती बसवला जातो.
विठ्ठल रुक्माई तरुण मंडळ, सोमवारपेठ, पन्हाळा. आमच्या गावाची परंपरा पन्नास वर्षापूर्वी अ, गणपती बसवण्यास अ, चालू झाली. अ, पन्नास वर्षापूर्वीपासून आम्ही एक गाव एक गणपती बसवतो. दोन हजार दोनला आमच्या मंडळाची स्थापना झाली आणि आम्ही गणपती अ, हे अ, दरवर्षी प- पहिल्या दिवशी आणतो आणि नवव्या दिवशी आमच्या गणपतीचा महाप्रसाद असतो आणि दहाव्या दिवशी आम्ही गणपतीचं विसर्जन करतो. अशी परंपरा अशीच अखंडित. आणि आमचे विशेष म्हणजे आम्ही अजूनपर्यंत गणपती विसर्जन मिरवणुकीला कधीही डॉल्बीचा वापर केलेला नाही. पारंपरिक वाद्यानुसार आम्ही गणपती विसर्जन करतो आणि आणतानाही आम्ही पारंपरिक वाद्यानुसार गणपती आणतो आणि हीच परंपरा अशीच आम्ही अखंडित पूर्णपणे चालू ठेवीन. धन्यवाद.
ग्रामपंचायतीच्या प्रांगणात गणरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. सकाळी आणि सायंकाळी आरतीसाठी ग्रामस्थ असतात. पारंपरिक वाद्याच्या गजरातच विसर्जन आगमन होतं. गावात ज्या मुलीचं लग्न झालं तिच्याकडून श्रींची मूर्ती देण्यात येते. विसर्जन मिरवणुकी दिवशी गावातील प्रत्येक घरातून लाडक्या बाप्पाला ओवाळणी करून निरोप दिला जातो.